पवार विरुद्ध पवार, काल राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या उमेदवार म्हणून बारामतीतून सुप्रिया सुळेंच्या नावाची घोषणा झाली. यानंतर पुढच्या काही तासातच अजित पवारांकडून सुनेत्रा पवारांच्या नावाची घोषणा झाली आणि पवार विरुद्ध पवार या संघर्षावर अधिकृतरित्या शिक्कामोर्तब झालं. माध्यमांनीही पवार विरोधात पवार अशी ही पहिलीच लढाई म्हणून या लढतीचा उल्लेख करण्यास सुरुवात केली. रोहित पवारांनी भाजपनं पवार विरुद्ध पवार असा संघर्ष घडवून आणला असा आरोपही केला. गेल्या काही दिवसात बारामतीच्या निवडणुकीचं चित्र एका बाजूला अजित पवार आणि त्यांचं कुटुंब तर दुसऱ्या बाजूला संपूर्ण पवार कुटुंब असं झालंय. साहजिकच पवार कुटुंबातून बाहेर पडून अजित पवारांनीच बंडखोरी केली अशी टीका अजित पवारांवर करण्यात येते. पण पवार विरुद्ध पवार ही इतिहासातली पहिलीच लढाई आहे का? तर नाही. पवार विरुद्ध पवार असा संघर्ष बारामतीत बरोबर 64 वर्षांपूर्वी झाला होता. तेव्हा शरद पवारांनी कुटुंबाच्या विरोधात जाऊन ही लढाई लढली होती. कुटुंबाच्या विरोधात जाऊन आपल्या सख्ख्या भावाचा पराभव करून शरद पवारांचा राजकीय उदय झाला होता. आज अजित पवार ज्या भूमिकेत आहेत त्याच भूमिकेत इतिहासात शरद पवार होते. काय होती ही लढाई? आजची पवार वर्सेस पवार लढाई आणि त्यावेळची पवार वर्सेस पवार लढाई यात काय साम्य आहे पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. गोष्टीला सुरुवात होते ती 1957 नंतरच्या काळात. या काळात शरद पवार पुण्यात शिक्षणासाठी आले होते. पुण्यात त्यांचा परिचय काँग्रेस नेत्यांसोबत आला. बाबूराव सणस हे त्या काळचे पुण्याचे काँग्रेसचे नेते. त्यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष होते राजाराम बापू पाटील. पुण्यात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचं कार्यालय होतं. या कार्यालयाला वरिष्ठ नेते भेटी देत असत. यातून शरद पवारांची काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांसोबत जवळीक निर्माण झाली. शरद पवारांची घरची पार्श्वभूमी ही शेकाप पक्षाची. त्यांच्या आई शारदाबाई पवार या शेकापकडून जिल्हा लोकल बोर्डवर होत्या. साहजिकच पवारांना काँग्रेस नेतृत्वानं हेरण्यामागं हे देखील एक महत्त्वाचं कारण होतं. घरची शेकापची पार्श्वभूमी असणारा तरुण काँग्रेसमध्ये आहे ही गोष्ट काँग्रेसच्या नेतृत्वाला महत्त्वाची वाटत होती. यातूनच शरद पवारांकडे पुणे शहर युवक काँग्रेसच्या सेक्रेटरी पदाची जबाबदारी देण्यात आली. शरद पवारांना कुटुंबाच्या पुढे जाऊन आपलं स्वतःचं वेगळं राजकीय भविष्य दिसत होतं. ही संधी शरद पवारांना मिळाली ती 1960च्या बारामती लोकसभेच्या पोटनिवडणुकीत. 1957 साली बारामती लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आलेल्या केशवराव जेधेंचं 1960 साली निधन झालं. काँग्रेसनं या पोटनिवडणुकीत केशवराव जेधे यांचे चिरंजीव गुलाबराव जेधे यांना काँग्रेसची उमेदवारी दिली. तर गुलाबराव जेधे यांच्या विरोधात निवडणूक लढवण्यासाठी शेकापकडून मैदानात उतरले ते वसंतराव पवार. वसंतराव पवार हे पवार कुटुंबातले सगळ्यात थोरले व्यक्ती, शरद पवारांचे थोरले बंधू आणि घरातले पहिले उच्च शिक्षित तरुण. शरद पवारांच्या मातोश्री शारदाबाई तेव्हा शेकापच्या मोठ्या नेत्या होत्या.
पवार कुटुंब वसंतराव पवारांचा प्रचार करण्यासाठी सज्ज झालं, पण इकडे शरद पवार मात्र काँग्रेसचे तरुण नेते होते. कुटुंबाच्या विरोधात जाऊन भावाच्या विरोधात प्रचार करायचा की कुटुंबात फूट पडून द्यायची नाही अशा द्विधा मनस्थितीत शरद पवार होते. आता बारामती लोकसभेची ही पोटनिवडणूक असली तरी महत्त्वाची निवडणूक होती, कारण संयुक्त महाराष्ट्राच्या स्थापनेनंतर होणारी ही पहिली निवडणूक ठरणार होती. 1957च्या निवडणुकीत संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामुळे काँग्रेसला मोठा फटका बसला होता. अशावेळी संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली होती. यानंतर होणारी ही पहिली निवडणूक असल्यानं लोकांच्या मतांचा कौल घेणं महत्त्वाचं ठरणार होतं. जसं अलीकडच्या काळात कसब्याची निवडणूक जनतेचा कौल ठरवणारी म्हणून माध्यमांनी फोकस केली, तसंच काहीसं बारामतीच्या या पोटनिवडणुकीचं झालं होतं. साहजिकच दोन्ही बाजूंनी निवडणूक जिंकणं प्रतिष्ठेचं होतं. एकन एक मत महत्त्वाचं ठरणार होतं. शरद पवार आपल्या लोक माझे सांगाती या पुस्तकात लिहितात की जेव्हा मी वसंतराव पवारांच्या विरोधात काम करणार असल्याचं वसंतरावांना सांगायला गेलो तेव्हा मोकळ्या मनानं त्यांनी ते मान्यही केलं. तू काँग्रेसची विचारसरणी स्वीकारली आहेस तर तू त्यांचं, त्यांच्या पक्षाचं काम केलं पाहिजेस असं त्यांनी मला सांगितलं. शरद पवारांच्या आईनं देखील पवारांच्या वेगळ्या भूमिकेबाबत नाराजी व्यक्त केली नाही. शरद पवार लिहितात, घरातल्या लोकांच्या या भूमिकेमुळं कुटुंब की पक्ष या दोन मुद्द्यावरून माझ्या मनात घालमेल झाली नाही. प्रचार सुरू झाला. एका बाजूला वसंतराव पवार तर दुसऱ्या बाजूला गुलाबराव जेधे. शरद पवार तेव्हा तरुण होते, पण शरद पवारांनी वसंतराव पवारांच्या विरोधात प्रचाराची रणनीती आखण्यास सुरुवात केली. ते स्वतः मैदानात उतरले आणि तरुण कार्यकर्त्यांची फौज आपल्या बाजूनं खेचून घेऊ लागले. महत्त्वाची निवडणूक असल्यानं काँग्रेसकडून यशवंतराव चव्हाण, किसन वीर यांच्यासारखे नेते बारामतीत ठाण मांडून बसले होते, तर शेकापच्या बाजूनं आचार्य अत्रे, भाई उद्धवराव पाटील, SM Joshi अशा नेत्यांनी एक से एक सभा घेण्यास सुरुवात केली. निवडणूक प्रतिष्ठेची झाली आणि यामध्ये वसंतराव पवारांचा पराभव झाला. सख्या भावाच्या विरोधात प्रचार करून याच निवडणुकीतून शरद पवार काँग्रेस हायकमांडच्या नजरेत आले. यशवंतराव चव्हाण, किसन वीर यांनी पवारांना हेरलं ते याच निवडणुकीनंतर. या निवडणुकीनंतर शरद पवारांना युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदाची संधी मिळाली. अंतुले विधानसभेवर गेल्यानं ही जागा रिक्त झाली होती. पवारांनी युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदाची निवडणूक लढवली आणि जिंकली सुद्धा. याचं एक कारण यशवंतरावांचा त्यांना पाठिंबाच राहिला होता. पुढे 1967 मध्ये विधानसभेच्या निवडणुका लागल्या आणि शरद पवारांना विधानसभेचं तिकीट देण्यात आलं. त्यानंतर पवारांची राजकीय कारकीर्द वाढत गेली. पण या सगळ्या गोष्टींसाठी कारणीभूत ठरली ती 1960ची निवडणूक. स्वतःच्या भावाच्या विरोधात प्रचार करून शरद पवार पक्ष नेतृत्वाच्या जवळ आले. तिथून पवारांकडे युवक काँग्रेसचं अध्यक्षपद आलं आणि त्यानंतर पवार विधानसभेत गेले. आता इतिहासातली ती निवडणूक आणि आजची निवडणूक ह्यातला फरक आणि साम्य बघूयात. शरद पवारांच्या राजकारणाचा उदय झालेला तो कुटुंबाच्या विरोधात लढून. पवार तेव्हा आपल्या आयुष्यातला पहिला प्रचार करत होते आणि ते स्वतः उमेदवारही नव्हते. आज वयाचा दाखला देता शरद पवार प्रचार करू शकतील अशी ही शेवटची निवडणूक असेल असं बोललं जातं.
कारण 2029च्या निवडणुकीपर्यंत शरद पवारांचं वय 88 असेल आणि या काळात ते असा प्रचार करू शकणार नाही. अर्थात सुरुवात आणि शेवटाकडं हा दुसऱ्या उमेदवाराच्या प्रचारातून स्वतःचं राजकीय अस्तित्व निर्माण करण्याची संधी म्हणून पाहता येतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पवार कुटुंबाच्या मतभेदांची. शरद पवारांनी कुटुंबाच्या विरोधात जाऊन प्रचार केला होता. आज अजित पवार कुटुंबाच्या विरोधात जाऊन प्रचार करतायत. अर्थात त्या काळी वसंतराव पवार किंवा शारदाबाई पवारांनी कुठेही शरद पवार विरोधात आहेत म्हणून कौटुंबिक मतभेद वाढू दिले नव्हते. पवारांच्या वेगळ्या भूमिकेचा सन्मान ठेवला होता. पवारांचे बंधू यशवंतरावांनी आमचं कुटुंब फोडलं असंही म्हणू शकले असते, पण त्यांनी ते केलं नव्हतं किंवा पवार कुटुंबातील इतर सदस्यांनी देखील शरद पवारांवर टीका टिप्पणी केली नव्हती. आज मात्र असं होताना दिसत नाहीये. श्रीनिवास पाटलांनी अजित पवारांच्या राजकीय भूमिकेमुळं त्यांचा नालायक माणूस म्हणून उल्लेख करणं असो किंवा पवार कुटुंब फोडण्यात भाजपचा हात अशी रोहित पवारांची टीका असो, पक्ष आणि कुटुंब असं वेगळं असावं हे शारदाबाईंनी शरद पवारांना सांगितलं होतं, तसं अजित पवारांबाबत मात्र होताना दिसत नाहीये. राहता राहिलं शरद पवार आणि अजित पवारांमधलं साम्य, तर स्वतः उमेदवार नसूनही सर्वस्व पणाला लावून शरद पवारांनी कुटुंबाविरोधात प्रचार केला आणि स्वतःचा राजकीय उदय करून घेतला. आता याच भूमिकेत अजित पवार आलेत. ते देखील स्वतः उमेदवार नाहीयेत, पण त्यांचं राजकीय भविष्य बारामतीचा निकाल ठरवणार आहे हे मात्र नक्की. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.